महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी, कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय व राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ यांच्यामध्ये झालेल्या सामंजस्य करारामुळे महाराष्ट्र इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय सुविधा केंद्राला मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळेल. राज्यात सहा ठिकाणी ही सुविधा केंद्र आहेत. परदेशात रोजगार प्राप्त व्हावा यासाठी जगातील रोजगाराची मागणी आणि त्याप्रमाणे कुशल मनुष्यबळ विकास देणं शासनाला शक्य होईल, असे मत कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी, कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय व राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ यांच्यामध्ये सामंजस्य करारावेळी मंत्री लोढा बोलत होते. कौशल्य विकास मंत्री लोढा म्हणाले की, राज्यात महाराष्ट्र इंटरनॅशनल या आंतरराष्ट्रीय सुविधा केंद्रामार्फत जे उमेदवार परदेशात नोकरी करू इच्छितात, अशा उमेदवारांना सर्व प्रकारचे रोजगाराभिमुख प्रशिक्षण दिले जाईल. जगातील प्रत्येक क्षेत्रात असलेल्या रोजगाराच्या संधीची माहिती मिळाली तर विद्यार्थ्यांना त्याच प्रकारे शिक्षण देणं शक्य होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या स्किल इंडिया व डिजिटल इंडियाच्या माध्यमातून देशभरात अनेक उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून राज्यातही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत राबवण्यात येत आहेत, असंही लोढा यावेळी म्हणाले. राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळचे संचालक वेदमणी तिवारी म्हणाले की, भारत हा जगातील सर्वात तरुण देश आहे. हे बलस्थान लक्षात घेता या वयोगटातील तरुणांसाठी बदलत्या काळाची पावलं ओळखून कौशल्य विकासाला बळ देण्याची गरज आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्किल इंडियाला प्रोत्साहन दिलेलं आहे. अनेक व विकसित देशांची उदाहरणार्थ America, Australia, Canada, Singapore, Japan इथं कार्यरत वयोगटाची लोकसंख्या कमी होत चालली आहे. असे देश कुशल मनुष्यबळाची मागणी करत आहेत. भारतातील सद्यस्थितीत तरुण वयोगटाचे प्रमाण 62 टक्क्यावरून सन 2030 पर्यंत 68 टक्क्यापर्यंत वाढणार आहे. अशा परिस्थितीत जगासाठी उच्च दर्जाचे कुशल मनुष्यबळ निर्माण करण्याची संधी आपल्या देशाला मिळत आहे. महाराष्ट्र शासनाशी झालेल्या करारामुळे राज्यातील युवकांना याचा नक्की लाभ होईल, असंही ते म्हणाले.